नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 28 जुलै दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण 28, 29 आणि 30 जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे सध्या मध्य प्रदेशच्या आसपास आलेलं आहे. तसेच axis of monsoon Rajasthan, Madhya Pradesh, Chhattisgarh, Odisha करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. तसेच ऑफशोअर ट्रफ महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून इकडे कर्नाटकच्या मध्य भागापर्यंत सध्या सक्रिय आहे. उर्वरित जो पाऊस सध्या सक्रिय झालेला आहे तो विदर्भात काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस कालपासून आपण सांगितल्याप्रमाणे सक्रिय आहे. तसेच पश्चिम घाट भागावर मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस मागील 2 दिवसापासून अजून पण सक्रिय आहे, पण जी तीव्रता होती ती कमी झालेली आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या पाऊस कुठे कुठे चालू आहे तर इकडे नागपूर, यवतमाळ, तसेच परभणी, हिंगोली, याच्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सध्या सक्रिय आहेत. याच्यानंतर जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहमदनगर, याच्यानंतर लातूरचे काही भाग, नांदेडचे काही भाग या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस सक्रिय आहे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा आणि पुणे, सातारच्या पश्चिम घाट भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस सध्या सक्रिय आहे. यानंतर आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्या आणि परवाचा. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव या सर्व पट्ट्यातून काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यात सुद्धा हलका मध्यम काही भागात तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 28 जुलैसाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुणे या भागातून सुद्धा काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून या पट्ट्यातून सक्रिय राहतील. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा मुसळधार तर काही भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 28 जुलैसाठी राहील. त्यानंतर जर तालुका वाईज जर हा आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोणत्या तालुक्यातून जरा पावसाची शक्यता जास्त राहील तर इकडे वाशिम जिल्ह्यात मनोरा, वाशिम, रिसोड, याच्यानंतर सेनगाव, हिंगोली, जिंतूर, सेलू, याच्यानंतर पाथरी, यानंतर अंबड, पतूर, मंठा, बदनापूर, भोकंदर, याच्यानंतर जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा हे जे तालुके आहेत, खामगाव, याच्यानंतर नंदनगाव, चांदूर रेल्वे, त्याच्यानंतर तेवसा, मोर्शी, वारुद, याच्यानंतर चिखलदरा, धरणी, अचलपूर, संगम, संग्रामपूर, मलकापूर, याच्यानंतर नांदुरा, खामगाव हे जे तालुके आहेत. याच्या व्यतिरिक्त मॅपमध्ये नसलेले तालुकेसुद्धा असतील. ह्या सर्व पट्ट्यातून आज काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात रावेर, यावर, चोपडा, धरणगाव, याच्यानंतर परोळा, भाडगाव, पाचोरा, चाळीसगाव या पट्ट्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, फुलंबरी, खुलदाबाद, याच्यानंतर वैजापूर, पैठण, गंगापूर या पट्ट्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे जिल्ह्यातसुद्धा आज हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आणि नाशिक नगरसुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच विदर्भात मागाशी सांगितल्याप्रमाणे हे जे सर्व जिल्हे आहेत, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून पावसाची शक्यता जास्त राहील. उर्वरित आपण जिल्हावाईज जो हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहीलच. तर हा झाला आजचा 28 जुलैचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या थोडीफार विदर्भात पावसाची कमी जाणवून येईल. तरीसुद्धा अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलका मध्यम पाऊस कुठेतरी सक्रिय होईल, थोड्या वेळानंतर तो विरून जाईल. याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाची सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. जळगावचा पूर्व भाग तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, परभणी, जालना या पट्ट्यातून मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी सक्रिय राहतील. पण त्या काय अशा काय दिवसभर सक्रिय नसतील, थोड्याफार वेळासाठी राहतील आणि थोड्या वेळानंतर थांबतील. सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व मध्य भाग, नगरचे राहिलेले भाग या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 29 जुलैसाठी राहील. त्यानंतर 30 जुलै रोजी पावसात पूर्णपणे विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जो पाऊस आत्ता मागील 2 दिवसापासून सक्रिय आहे हा पूर्णपणे थांबण्याचा अंदाज 30 जुलैसाठी आहे. तसेच नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, बुलढाणा या पट्ट्यात सुद्धा जो पाऊस मागील काही दिवसापासून सक्रिय होता याच्यात थोडीफार कमी येईल, कुठेतरीच पाऊस सक्रिय होईल आणि थोड्या वेळानंतर तो विरून जाईल. मागील 2 दिवसात जो पाऊस होता तो आता कमी होणार आहे विदर्भ आणि मराठवाडा या विभागातील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारच्या कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, सातारच्या पश्चिम घाट भागात, या पश्चिम घाट भागातला सुद्धा पाऊस कमी होणार आहे. पण या भागात समुद्र किनाऱ्यावर जी ऑफशोअर ट्रफ सक्रिय आहे याच्यामुळे अधूनमधून हलक्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी 30 जुलै रोजी सुद्धा सक्रिय राहतील. नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर काही भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज 30 जुलैसाठी आहे. नगरचे राहिलेले भाग, सोलापूर, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरचे पूर्व मध्य भाग या भागातून एका दुसरी सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी रिमझिम पावसाची सर सक्रिय होईल, थोड्या वेळानंतर विरून जाईल. या भागात सुद्धा पावसाचा जोर आता 30 जुलैपासून कमी होणार आहे. तर हा झाला आपला 28, 29 आणि 30 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या सर्व पट्ट्यातून तसेच पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. सातारा आणि रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी राहील. पण हा जो पावसाचा अलर्ट आहे हा सातारच्या पश्चिम घाट भागात आहे आणि रायगड जिल्ह्यात राहील. मध्य पूर्व सातारचा मध्य आणि पूर्व भाग आहे या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज अधूनमधून सक्रिय राहील. तसेच नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि नगर तसेच जळगाव या पट्ट्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. विदर्भात हलका मध्यम पाऊस आणि पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, नाशिकपासून कोल्हापूरच्या पश्चिमी घाट भागापर्यंत सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील आजसाठी, म्हणजेच 28 जुलैसाठी. उर्वरित राज्यात हलका मध्यम पाऊस कुठेतरी सक्रिय होईल, थोड्या वेळानंतर विरून जाईल राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत ते. तर बाकी हा होता आजचा, उद्याचा आणि परवाचा 28, 29 आणि 30 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.